या ठिकाणी डॉक्टर प्रांजल खेवलकर माझे जावई यांना या ठिकाणी अडकवण्यात आलं असं माझा दावा आहे आणि या दाव्याला आता पुष्टी मिळते आहे. या संदर्भामध्ये माझी पत्रकार परिषद सुरू असताना या पत्रकार परिषदेमध्ये आणि माझ्या स्वतःच्या घरासमोर या ठिकाणी प्लेन ड्रेसमधले आठ ते दहा पोलीस या ठिकाणी पाळत ठेवून होते. ते पत्रकार परिषदही पत्रकार समवेत येऊन बसले होते. मला वाटतं माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय काम आहे? या ठिकाणी आठ ते दहा पोलिसांचं व्हिज्युअल मी तुम्हाला देतो आणि हे घरामध्ये येऊन बसले. घरामध्ये येण्याचा पोलिसांना कोणी अधिकार दिला? पत्रकार परिषदेत बसण्याचा येऊन अधिकार दिला? एकंदरीत या राज्यामध्ये काय चाललेलं आहे? मला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, मला बोलण्याचा अधिकार आहे. माझा तोंड बंद करण्याचा का प्रयत्न होत आहे? माझ्या छातीवर दहा दहा पोलीस या ठिकाणी का आणले जात आहेत? काय कारण याच्या मागे आहे? कशा कारणासाठी सरकार घाबरत आहे? या प्रश्नाचे मला उत्तर दिले पाहिजे. हे पोलीस ज्या ठिकाणी आलेले आहेत, जे घरामध्ये होते, हे पोलीस आहेत, ते घरामध्ये तीन चार पोलीस होते, बाहेर सात आठ पोलीस होते आणि हे सारे पोलीस प्लेन स्क्वॉड मधले आहेत,
इकडे दाखवा, इकडे दाखवा, समोर दाखवा,
सिव्हिल ड्रेस मध्ये आहे. आणि या पोलिसांना विचारलं तर ते म्हणाले तुमच्या सुरक्षेसाठी आलो.
परत दाखवा, इकडे दाखवा, सगळं बाजून दाखवा,
व्हिडिओ देतो
इकडे दाखवा. आता त्यांचं दाखवा. राहू, थांबा, दाखवा,
म्हणला नाही अजून.
व्हिडिओ द्या, व्हिडिओ द्या.
त्यांना विचारलं, ते म्हणाले जगदाळे नावाचे पी आहे, त्यांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलं की काय चाललंय काय नाही ते तुम्ही बघून आम्हाला कळवा. एक जगदाळे नावाची पी I P I आहे का काय मला माहिती नाही, पण त्यांनी ते सांगितले माहिती तुम्हाला देतो. आता माझा सरकारला प्रश्न आहे की माझ्यावर पाळत ठेवण्याचं काय कारण? माझ्या घरामध्ये येतं का मी चोर होतं का बदमाश आहे का? माझं तोंड दाबण्याचा प्रयत्न तुम्ही करता, पोलीस माझ्या मागे लावतात, मी जाईल त्याच्या मागे पोलीस लावतात, त्याचे उदाहरण आहे. आणि मग या ठिकाणी एवढं घाबरलं काय? म्हणून माझा नक्की आता विश्वास बसायला लागलेला आहे की जे काही रेव पार्टी म्हणतायत, रेव पार्टी नाहीच, पण ते रेव पार्टी ठरवत आहेत, हे ठरवून केलेलं कटकारस्थान आहे. म्हणून घर माझ्या घरापर्यंत पोलीस इथं आठ दहा पोलीस पोहोचलेले आहेत. त्या विजय तुम्हाला द्या, सगळ्यांना पाठवून द्या. चला, धन्यवाद.